नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये 25% वाढ, 18 महिन्यांचा एरियर देखील मिळणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. भारत सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. महागाई भत्त्याच्या 50% किमतीपर्यंत पोहोचल्यावर स्थानिक भत्ते आणि इतर विशेष भत्त्यामध्ये 25% वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयाचा मुख्य फायदा दुर्गम आणि कठीण भागात कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना होईल, कारण त्यांना त्यांच्या खर्चाची पुनर्प्राप्ती होईल. त्याचबरोबर जानेवारी 2024 पासून कर्मचाऱ्यांना थकलेला एरियर देखील देण्यात येईल. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीला बळकटी मिळेल आणि त्यांचा जीवनमान सुधारेल. सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचा आर्थिक स्थिरता वाढेल आणि त्यांना अधिक चांगले जीवनमान प्राप्त होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय. टफ लोकेशन भत्ता त्या कर्मचाऱ्यांना दिला जातो जे देशाच्या दुर्गम, कठीण आणि अवघड भौगोलिक परिस्थितीत काम करत आहेत. या भत्त्याचा मुख्य उद्देश असे स्थानिक काम करणारा सरकारी कर्मचाऱ्यांना अतिरिक्त आर्थिक सहाय्य देणे आहे. यामुळे या कर्मचाऱ्यांना त्यांचा मनोबल कमी होण्यापासून वाचवता येते आणि त्यांना कठीण परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रोत्साहन मिळते. दुर्गम ठिकाणी काम करणारे कर्मचारी इतर कर्मचाऱ्यांपेक्षा अधिक हालचाल आणि मेहनत करत असल्याने त्यांना अतिरिक्त मदतीची आवश्यकता असते. टफ लोकेशन भत्ता त्यांना ही मदत पुरवतो. या भत्त्यामुळे कामाच्या ठिकाणी त्यांच्या कामगिरीत सुधारणा होण्याची शक्यता वाढते. वित्त मंत्रालयाचे आदेश आणि भत्त्यामध्ये वाढ. 19 जुलै 2017 रोजी वित्त मंत्रालयाने एक महत्त्वाचा आदेश जारी केला होता. या आदेशानुसार महागाई भत्ता 50% किंवा त्याहून अधिक झाल्यास विशेष भत्त्यामध्ये 25%ची वाढ आपोआप लागू होईल. यासाठी अतिरिक्त आदेश जारी करण्याची आवश्यकता नाही. हे नियम लागू केल्यानंतर टॉप लोकेशन अलाउन्सच्या दरामध्ये सुधारणा केली गेली आहे. आता हा भत्ता 25% पर्यंत वाढवला आहे. यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात सुधारणा होणार आहे. या सुधारणेमुळे कर्मचाऱ्यांना अधिक आर्थिक मदत मिळेल. या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना महागाईचा सामना करण्यासाठी मोठा दिलासा मिळेल. थकबाकी, एरियर आणि आगामी लाभ. या वाढीमुळे निर्णय जरी आता लागू करण्यात आला असला तरी कर्मचाऱ्यांना याचा लाभ 1 जानेवारी 2024 पासून मिळणार आहे. याचा अर्थ कर्मचाऱ्यांना एकूण 1.5 वर्षाची थकबाकी एरियर देखील मिळेल. ही थकबाकी एकाच वेळी त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थितीला एक मोठा दिलासा मिळणार आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या जीवनमानात सुधारणा होईल आणि त्यांना अधिक आर्थिक स्थैर्य मिळेल. तसेच यामुळे सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांसाठी दाखवलेली कृतज्ञता आणि सन्मान यांचा सकारात्मक संदेशही मिळेल. या रकमेचे वितरण लवकरच होईल असे आश्वासन दिले गेले आहे.
महागाई भत्ता 50% आणि इतर भत्त्यांवर परिणाम. महागाई भत्ता 50% पर्यंत वाढल्यामुळे केवळ टफ लोकेशन अलाउन्सच नाही, तर सर्व प्रकारच्या विशेष भत्त्यांवरही परिणाम होईल. Bad climate allowance, tribal area allowance यासारख्या भत्त्यांमध्ये 25% वाढ करण्यात आली आहे. हे भत्ते मुख्यतः कठीण आणि विशेष परिस्थितीत कार्यरत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना दिले जातात. वित्त मंत्रालयाच्या आदेशानुसार महागाई भत्ता 50% पेक्षा अधिक वाढल्यामुळे या भत्त्याचे दर आपोआप 25%ने वाढले जातात. यासाठी आता कोणत्याही वेगळ्या मंजुरीची आवश्यकता नाही. या वाढीचा फायदा 1 जानेवारी 2024 पासून लागू होईल आणि देशभरातील हजारो कर्मचाऱ्यांना त्याचा थेट फायदा होईल. दुर्गम आणि सीमावर्ती भागातील कर्मचाऱ्यांना फायदा. देशातील डोंगराळ, सीमावर्ती, आदिवासी किंवा कठीण हवामान असलेल्या भागात कार्यरत असलेल्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना यामुळे थेट लाभ होईल. या ठिकाणी काम करणे हे अत्यंत कठीण असते, कारण येथे जीवनमान कमी आणि सुविधा मर्यादित असतात. सीमावर्ती भागामध्ये विशेषतः परिस्थिती कठीणच असते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या कामावर मोठा परिणाम होतो. सरकारने टॉप लोकेशन अलाउन्स आणि इतर भत्त्यांमध्ये 25% वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या मासिक उत्पन्नात सुधारणा होईल आणि हा निर्णय त्यांच्या मेहनतीचा सन्मान करण्यासाठी आणि त्यांच्या योगदानाचे मूल्य ओळखण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरतो. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.